मी शारदा ज्ञानेश्वर ढोमणे, अमरावतीवरून आलेली आहे. धनगर धर्मपीठाची अध्यक्ष आहे, राज्याध्यक्ष आहे. आणि इथं येण्याचा उद्देश हाच आहे की वाघमोडे साहेब, संजय वाघमोडे साहेब आहे, त्यांनी बऱ्याच याच्यातून पत्रकामधून या व्हॉट्सअपच्या मीडियाच्या थ्रू त्यांची न्यूज आमच्यापर्यंत पोचली आहे. आणि याचंच प्रशिक्षण म्हणजे याची पाहणी करण्यासाठी इथं आज आलो आहे आम्ही. माझे हजबंड पण ज्ञानेश्वर ढोमणे, मी, आम्ही दोघेही जण इथं आलेलो आहे. कोल्हापूरच्या याच्या दौऱ्यामध्ये आम्हाला जसं माहीत पडलं आम्ही तसं इथं आलेलो आहे. इथली परिस्थिती फार बिकट आहे. आणि आता ह्या मुलींना भेटलो आम्ही सध्या, तर त्यांच्या माध्यमातून पण त्यांना कळलं की पावसाळ्यामध्ये पण यांना त्रास होतो येण्या जाण्याचा आणि इथली रस्त्याची कंडिशन पण खूप वाईट आहे. रस्ता आहेच नाही, नसल्यासारखाच आहे. आणि आता आम्ही एका छोट्या बाळाला भेटून आलेलो आहे. तिथे त्या मुलाला आणखीन टीकाकरण पण नाही झालेलं आहे. 6 महिन्याचं आहे, टीकाकरण पण नाही झालेलं आहे त्याचं. अशा कंडिशनमध्ये जर कोणाला काही झालं, जसं साप पण चावतो आणि अशा बऱ्याच कंडिशन आहे की शासन इथपर्यंत पोचूच शकत नाही आहे. आणि आता ह्या धनगर समाजांवर तर तसा बऱ्याच वर्षापासून अन्याय होतच आला आहे. आपला समाज दोन नंबरचा असून पण काही फायदाच नाही याचा. तर माझ्या मते हे शासनाने आपल्या समाजावर त्वरित याच्यावर डिसिजन घेणं जरुरी आहे. आणि याचं सर्व आमच्यापर्यंत पोचण्याचं क्रेडिट वाघमोडे साहेबांना जाते, याबद्दल त्यांचं धन्यवाद. कारण की असे व्यक्ती प्रत्येकाला लाभो, कारण की आतापर्यंत असे म्हणजे बरेच वेळेवरचे लोक आहे, जसे धनगर समाजाचे जे बांधव आहे, त्यांनी आणखीन आपल्यासमोर असं दाखवलेलं नाही आहे. सत्य परिस्थिती आता आम्ही स्वतः डोळ्यांनी बघून आलेलो आहे, ती आता बघितलीच आहे. बस, याच्याबद्दल धन्यवाद.